सन मराठीवरील सुंदरी मालिका आठवते का? सन मराठी नेहमीच एकापेक्षा एक सरस विषयावर आधारित मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणते. त्यातीलच एक सुंदरी मालिका. सुंदरीतील आदित्य या भूमिकेने सर्वांचंच लक्ष त्याच्याकडे ओढलं. सुरुवातीला तो खलनायक म्हणून समोर आला, तर शेवटी शेवटी त्याने नायक म्हणूनही भूमिका साकारली. आदित्य म्हणजेच खऱ्या आयुष्यातील करण बेंद्रे. सुंदरी म्हटलं की आदित्य अनेकांना आठवतोच. याच मालिकेत दोन दोन बायका असणारा आदित्य खऱ्या आयुष्यात सुद्धा विवाहित आहे. त्याची बायको दिसायला अतिशय सुंदर आहे. करणच्या पत्नीचं नाव निकिता नारकर. निकिता लग्नाआधी त्याची खास मैत्रीण होती. दोघेही लग्नाआधी सहा वर्षांपासून सोबत होते. तब्बल सहा वर्षांनी त्यांनी आपल्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात, तर प्रेमालाच पुढे नेत दोघेही लग्नबंधनात अडकले. कोरोना काळातच त्यांनी लग्नगाठ बांधली. अत्यंत कमी लोकांच्या उपस्थितीत त्यांनी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्व खबरदारी घेत लग्नगाठ बांधली. करणची पत्नी अभिनय क्षेत्रातील नसून इंडियन नेव्हीमध्ये काम करते. करण नेहमीच त्या दोघांचे फोटो चाहत्यांसोबत शेअर करत असतो. दोघेही एकमेकांसोबत अत्यंत सुंदर दिसतात. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट नक्की करा. धन्यवाद.